सौन्दर्यकारं हृदयनिगमसारं धीरदोदण्डशूरम् अधरं मृतधारं नेत्रतापापहारं
बरोबर आहे.
स्मरति तं विवन्दे चक्रपाणि सुगौरं स्मरति तं विवन्दे चक्रपाणि सुगौरम्.
ए धाम्या, पडल ते
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
जय.
परमपूज्य परमादरणीय प्रातस्मरणीय त्रिदंडीयुक्त ज्ञानभास्कर समदर्शी विद्वतरत्न परावराचे जाणते पंत शिरोमणी महाराष्ट्र अधिकरण आणि या व्याख्यान मालिकेचे अध्यक्ष गुरुवर्य श्री मामाजींना मी साष्टांग दंडवत प्रणाम करतो. तसेच साताराचे दोन्ही कैवल्यवासी श्री गुरुजींना साष्टांग दंडवत प्रणाम करतो. विद्यमान दोन्ही गुरुवर्यांना दंडवत प्रणाम करतो आणि अनेक विधीने अलंकृत असणारे परमपूज्य श्री दादाजींनाही दंडवत प्रणाम करतो. उपस्थित समग्र साधकवृंद आणि काही कारणामुळे जे उपस्थित राहू शकले नाही त्या सर्वही मुमुक्षार्थांना आणि साधकवृंदांना माझा पृथक पृथक साष्टांग दंडवत प्रणाम. महानुभाव शिक्षण संस्था द्वारा आयोजित आजची ही शारदीय व्याख्यानमाळा दिवस पाचवा. ही शारदीय व्याख्यानमाला म्हणजे विचारांची अक्षय शिदोरी होय. गेल्या 4 दिवसापासून आपण विविध वक्त्यांचे अनेक विचार ऐकत आहात, परंतु या अनेक विचारांच्या चिंतनातून, मंथनातून एक जरी विचार आपण आपल्या हृदयाला जर स्पर्श झाला असेल, एक जरी विचाराने आपल्या हृदयाला परिवर्तन केलं असेल तर ते खऱ्या अर्थाने मोक्षमार्गाच्या वाटचालीसाठी उपयोगी पडणारी ही शिदोरी आहे. असो, आज या व्याख्यान मालिकेमध्ये आपल्याला काही आगळं वेगळं दिसणार आहे. ते म्हणजे आजच्या या व्याख्यान मालिकेमध्ये अनेक वर्गातले विविध श्रेणीतले वक्त्यांचे वक्तव्य आपल्याला ऐकायला मिळणार आहे. अगदी लहान बालकापासून दोन तरुण साधकांचे, दोन तरुण विद्यार्थ्यांचे विचार आपल्याला ऐकायला मिळणार आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये या आश्रमातील एका ज्येष्ठ साधक वृंदाचे आपल्याला विचार ऐकायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम आजचे प्रथम वक्ता धर्मकुमार अत्रिनंदन महानुभाव यांना मी विनंती करतो त्याने व्यासपीठावरती उपस्थित राहावे. आणि धर्मकुमार अत्रिनंदन महानुभाव हे आपल्याला धर्मकुमार अत्रिनंदन महानुभाव हे आपल्याला श्रीप्रभू बाबांची एक सुंदरशी लीला सांगणार आहे. एक सुंदरसा वचन सांगितलंय, पळे तो परतो लाहे. आज जरी अत्रिकुमाराला काही कारणास्तव पळावं लागलं तरी पुनश्च यापेक्षा दुप्पट तयारीने धाडस घेऊन अत्रिनंद नक्कीच आपल्या समक्ष उभा राहील आणि श्रीप्रभू बाबांची सुंदरशी लीला लवकरच सांगेल अशी मी अपेक्षा धरतो. जोरदार टाळ्यात अत्रिकुमार दादांचा आपण अभिनंदन करायचं आहे. या पश्चात आजचे